नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे व आता एक नजर टाकूया महाराष्ट्रातील घडामोडीवर आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आंबेजोगाई दर्शनचा 24वा वर्धापन दिन, 24वा वर्धापन दिनानिमित्त ही आपली जी ज्योत आहे ती संपूर्ण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण पेटवली आहे आणि असाच सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचं सहकार्य आंबेजोगाई दर्शनच्या पाठीशी आपण सदैव ठेवा आणि आपली ही मनोकामना जी आहे ती पूर्ण व्हावी अशी आंबेजोगाई योगेश्वरी देवीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
आंबेजोगाई येथे पत्रकार भवनामध्ये आंबेजोगाई दर्शनचा 24वा वर्धापन सोहळावा धूमधडाक्यात साजरा. आता पाहूया त्याची काही चलचित्रे. या सोहळ्यास अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये प्राध्यापक TP Munde sir, तसेच ॲडव्होकेट शिवाजी दादा कांबळे, तसेच शिवसेना नेते ॲडव्होकेट विशालजी घोबाळे,
न्यूज चॅनल वर्धापन दिन.
तसेच अंजलीताई घाडगे, अर्चना देशमुखताई हे सर्व कार्यकर्ते, मदनराव परदेशी या कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच ND Shinde sir, तसेच गोस्वामी सर हे उपस्थित होते. तसेच आंबेजोगाई दर्शन चॅनलचे संपादक माननीय सतीशजी मोरे यांनी गौरी आरास देखावा व उखाणे स्पर्धा यांचे बक्षीस वितरण सोहळा संपन्न करण्यात आला व NDTVचे प्रतिनिधी यावेळेस उपस्थित होते. तसेच डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष वाघमारे सर व आंबेजोगाई डिजिटल मीडियाचे अध्यक्ष लोमटे, अभिजित भैया लोमटे व अनेक डिजिटल मीडियाचे सदस्य यावेळी या सोहळ्यास उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीशजी मोरे यांनी केले. घेऊया छोटासा ब्रेक आणि पुढे पाहत रहा लोक महाराष्ट्र. आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज नेटवर्क, महाराष्ट्र में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि लोक महाराष्ट्र न्यूज नेटवर्क. महाराष्ट्र न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Super fast news, sport news, Bollywood.
सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you for watching.
Lok Maharashtra news, Ambejogai, Deepak More. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब. आपलं स्वागत आहे.
Welcome to my new channel, Lok Maharashtra.